जीवन सोपं आहे, पण जगणं अवघड आहे. दगडालाही घाव घातल्याशिवाय देवपण येत नाही. त्याचप्रकारे जगण्याचा संघर्ष केल्याशिवाय जीवन जगणं सोपं होत नाही. वेळ ही वेळेबरोबर बदलते, पण माणूस हा मात्र कोणत्याही वेळी बदलू शकतो. माणसाचा स्वभाव पण विचित्र आहे. आवडत्या व्यक्तीकडून जर एखादी चूक घडली तर माणूस सहज माफ करतो, पण ती चूक जर नावडत्या व्यक्तीकडून घडली तर मात्र खूपच आकांडतांडव करतो. लोक शुगरच्या धाकाने साखर आणि बीपीच्या धाकाने मीठ खाणं सोडतात, पण देवाच्या धाकाने मात्र कधी दुसऱ्यावर अन्याय करणे आणि वाईट वागणे सोडत नाहीत. अंतर्मनात कितीही संघर्ष असला तरी चेहऱ्यावर हास्य दाखवणे हा जगातील सर्वश्रेष्ठ अभिनय आहे. चांगले मित्र हे म्हणजे एक दैवी देणगीच आहे. त्यांना जीवापाड जपून ठेवा, कारण जीवनातील अर्धा गोडवा हा चांगल्या मित्रांमुळेच येत असतो. स्वभावाने चांगले लोक हे माणसांमध्ये चांगलंच पाहत असतात आणि स्वभावाने वाईट हे लोक माणसांमध्ये वाईटच पाहत असतात. ज्याचे जसे विचार असतात ते तसेच पाहतात. पैशाची श्रीमंती ही वाऱ्यासारखी उडून जाते. माणसाची खरी व कायमस्वरूपी टिकणारी श्रीमंती म्हणजे माणसाचा स्वभाव आणि माणुसकी. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या भरात कोणी झोपत नाही, यालाच जीवन म्हणतात. माणसाने मोठं व्हावं, जे हवं ते मिळवावं, पण हे सगळं मिळवताना आधार देणारी माणसं यांना मात्र कधीही विसरू नये. आयुष्यात घडलेल्या चुका या खोडता येत नाहीत, पण दुरुस्त नक्की करता येतात. मी हे केलं आणि मी ते केलं म्हणून जास्त हवेत जाऊ नका. तुम्ही फक्त निमित्त असता, करता करविता तो देव असतो. मीपणा कधी धरू नका. मीपणा माणसाला जेवढ्या स्पीडने वर नेतो तेवढ्याच पटकन खालीही फेकतो. मी सर्वश्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे आणि मीच सर्वश्रेष्ठ आहे हा माणसाचा अहंकार आहे. मन भरलं आणि गरज संपली की लोक नातं निभवायलाही कंटाळा करू लागतात. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.